ठीक आहे, चला तर आपण काय केलं होतं की तुमच्या परीक्षा होईपर्यंत मग ही जी जनरल नॉलेज आहे त्याचे आपण किती प्रश्न घ्यायचे ठरवलेलं होतं? 5-5 प्रश्न घ्यायचे ठरवलेलं. मग आपण एक एक प्रश्नाचं बघतोय आहे की नाही? मग आता आपण फक्त आपण ज्या राज्यात राहतो त्या राज्याबद्दलची माहिती आपल्याला किती आहे ते बघूया. ठीक आहे, मग आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960 ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. स्थापनेच्या वेळी महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? एकूण 26 जिल्हे होते आणि 4 प्रशासकीय विभाग होते. पण आता तसं आता वाढले. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता आपल्याला त्याच्या बघायचं की महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, आपण तिथं राहतो इतक्या वर्षापासून, मग त्याच्यामध्ये जे काही मानचिन्ह आहे, जसे राष्ट्रीय मानचिन्ह असतात आणि राज्य मानचिन्ह असतात, मग आपल्या महाराष्ट्र राज्याचे मानचिन्ह कोणते आहेत ते बघूया. त्याच्यामध्ये बघा सुरुवातीला कोणता आहे? राज्यफूल. कोणता आहे राज्यफूल? माहित आहे का तुम्हाला? नाही. चला लिहून घ्या आता. तामस किंवा तामल म्हणते त्याला.
अमल.
मोठा बोंडारा असलेलं फुल आहे हे, तामस, तामल किंवा तामस. ठीक आहे, मग राज्यफूल कोणता आहे? तामस किंवा तामल. मग आपल्याला माहिती आहे आपला राज्य पक्षी पण असते. आता राष्ट्रपक्षी कोणता आहे आपला? सांगा आता, सांगा राष्ट्रपक्षी कोणता आहे? मोर आहे. ठीक आहे, चालते, असू द्या. मग आता राज्यपक्षी सांगा. राष्ट्रपक्षी माहित आहे आपल्याला, मग आता राज्यपक्षी सांगा. लिहा हरियाल. आता लक्षात ठेवायचा, आता विसरायचं नाही परीक्षेपर्यंत. कोणता? हरियाल किंवा ह्याला हरावत म्हणतात हा? हरियाल किंवा हरावत पण म्हणतात त्याला. ठीक आहे, मग आता नंतरचा आहे राज्यवृक्ष. आता आपल्या महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे ते सांगा. चला सांगा. हा, राज्यवृक्ष
राज्यवृक्ष आंबा.
काय? आंबा. ठीक आहे, ठीक आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातले आंबे प्रसिद्ध आहेत की नाही, हापूस वगैरे सगळे बाहेर देशात पण त्याचं काय होतंय, निर्यात होते आंब्यांची.
राज्य नृत्य
मग आपला राज्यवृक्ष कोणता आहे? आंबा आहे. आता विसरायचा नाही आंबा, हा, नाहीतर आमरसाला कुणी बोलवणार नाही तुम्हाला. ठीक आहे, मग राज्यवृक्ष कोणता आहे? आंबा आहे. ठीक आहे, मग आता काय आपला राज्य नृत्य आहे पुढचा पॉईंट. नृत्य कोणतं आहे आपल्या राज्यातलं? कुठलं नृत्य असं आहे की जे असं वाजल्या वाजल्या माणसाला वाटतं की नाही अरे ऐकायला तर पाहिजे ना, त्याच्या माणसाचे पायच थिरकले पाहिजे. हा, लावणी नृत्य आहे की नाही?
लावणी.
लावणीचा नुसता जर ते काय आवाज ऐकला तरी माणसाचे पाय थिरकले जातात. ठीक आहे, अशी लावणी हे आपल्या राज्याचं काय आहे? राज्य नृत्य आहे. ठीक आहे, राज्य खेळ बघा आता. राष्ट्रीय खेळ कोणता आहे?
हॉकी.
हॉकी. राष्ट्रीय खेळ हॉकी. मग राज्य खेळ कोणता आहे आता आपला?
कबड्डी.
कबड्डी. ठीक आहे, चला कोण कोण खेळते कबड्डी?
आपण तर नाही, मला येत नाही.
येत नाही का बरं?
खेळत नाही.
खेळायला पाहिजे कबड्डी. आपला राज्य खेळ कोणता आहे मग? कबड्डी. ठीक आहे, राज्य प्राणी सांगा. राज्य प्राणी आहे शेकरू.
शेकरू.
खारुताई बघितले का?
हा.
हा, खारुताई सारखंच असते, त्याला शेकरू म्हणते, ती वेगळी जाते ते, पण ती कशासारखं असते? खारीसारखंच असते, ते शेकरू आहे. ठीक आहे. आता सांगा राज्यभाषा.
मराठी.
महाराष्ट्रात कोणती बोलली जाते भाषा?
मराठी.
मी मराठी, मी मराठी आहे की नाही? आहे की नाही? काय? मी मराठी. म्हणजे आपली राज्यभाषा कोणती आहे? मराठी.
मराठी.
ज्या भाषेचं कुणी कौतुक केलं? ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा त्यांच्या ग्रंथामध्ये. कोणत्या संत ज्ञानेश्वरांचा ग्रंथ कोणता आहे?
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी मराठीचं काय केलेलं आहे? कौतुक केलेलं आहे किंवा मराठी भाषेची महती त्यांनी पटवून दिलेली आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर आता राहिलंय कोणतं?
राज्य फुलपाखरू.
राज्य फुलपाखरू राहिले. फुलपाखरू सांगा, हे तर तुम्हाला माहितच नसेल. ब्लू मॉर्मन हे आपलं राज्य फुलपाखरू आहे. कोणतं?
Blue Mormon.
blue Mormon. कोणता?
Blue Mormon.
blue Mormon. हे काय आहे?
राज्य.
राज्य फुलपाखरू आहे. हे झाले आपलं काय, 1 मे 1960 जे महाराष्ट्र राज्य स्थापन झाले त्याच्यामधले असलेले हे काय आहेत ना, मानचिन्ह आहेत. आता विसरतील कधी नाही आणि विसरायचेही नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा.